माननीय कार्यसम्राट आमदार श्री किसनजी कथोरे साहेब, मुरबाड विधानसभा क्षेत्र. सप्रेम नमस्कार साहेब. आपल्या मार्गदर्शनाने आम्ही विविध सामाजिक क्षेत्रात कार्य करत असताना विविध प्रश्न आमच्यापुढे येत असतात. असाच एक प्रश्न एकोणीस सप्टेंबर ही तारीख जवळ आली की आम्हा सर्व कार्यकर्त्यांना पडतो. एकोणीस सप्टेंबर रोजी आमचे सर्वांचे लाडके आमदार, मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार आणि मुख्य म्हणजे आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय श्री किसनजी कथोरे साहेब आपला वाढदिवस आणि या आपल्या वाढदिवशी आपल्यासारख्या सन्माननीय थोर व्यक्तीला आम्ही शुभेच्छांसोबत काय बरे भेट द्यावी? मग अशा प्रसंगी काय करावे असा विचार केला असता काही गोष्टी आठवतात. भगवान श्रीकृष्ण व सुदाम्याची भेट, त्या प्रसंगातील पोहे, श्रीराम व शबरीची बोरे, श्रीकृष्ण आणि अर्जुन, तसेच प्रभू रामचंद्र यांच्या सेतुबंधनात खारीने वाहिलेला भार, खारीचा वाटा या कथांची आठवण येते. आणि या सर्वांचा कथासार लक्षात घेता इतकेच समजते की जे सुदामाने श्रीकृष्णांना दिले, जे शबरीने श्री रामचंद्रांना दिले, जे अर्जुनाने श्रीकृष्णांना दिले आणि खारुताईने जे सेतुबंधनात श्री रामचंद्रांना दिले ते ते आम्ही सर्व आपल्याला देण्याचा नक्कीच कसोशीने प्रयत्न करू. साहेब, आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपण योजलेल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ देत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. साहेब, या वाढदिवसाच्या शुभप्रसंगी आपल्याला एक गीतरूपी छोटीशी भेट सादर करतो. गीतलेखन आणि संकल्पना श्री शैलेश सोमनाथ महाजन, गायक श्री नितीन तायडे.
विसरू नको कथोरे साहेबांना, विसरू नको कथोरे साहेबांना, झिजवली ज्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली विकासाची छाया रे वेड्या. मिळणार नाही पुन्हा साहेबांची माया, मिळणार नाही किसन कथोरेंची रमाया, मिळणार नाही विकास पुरुषाची माया, मिळणार नाही आपल्या आपांची रमाया.
तुझ मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी. तुझ मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी. कथोरे साहेब मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी. कथोरे साहेब मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी. मतदान या कथोरे साहेबांना, मतदान या कथोरे साहेबांना करशी रेकॉर्ड तोडाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली विकासाची छाया रे वेड्या. मिळणार नाही पुन्हा साहेबांची माया, मिळणार नाही किसन कथोरेंची माया, मिळणार नाही विकास पुरुषाची माया, मिळणार नाही आपल्या अप्पांची माया. तुझ मिळतील बायको पोर, गणगोत्र मित्र परिवार. तुझ मिळतील बायको पोर, गणगोत्र मित्र परिवार. स्वार्थाने गुरफटलेला हा मतदानाचा बाजार, स्वार्थाने गुरफटलेला हा मतदानाचा बाजार. जीवनामधली अमोल संधी, जीवनामधली अमोल संधी नको घालवू वाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली विकासाची छाया रे वेड्या. मिळणार नाही पुन्हा साहेबांची माया, मिळणार नाही किसन कथोरेंची माया, मिळणार नाही विकास पुरुषाची माया, मिळणार नाही आपल्या अप्पांची माया. साहेबांचा आशीर्वाद असता नाही तू केली सेवा, साहेबांचा आशीर्वाद असता नाही तू केली सेवा. ते असल्यावर कोणाची करतोस सेवा सेवा, ते असल्यावर कोणाची करतोस सेवा सेवा. संधी साधूंच्या पंक्ती बसवशी, संधी साधूंच्या पंक्ती बसवशी नंतर तू जेवाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा साहेबांची माया, मिळणार नाही किसन कथोरेंची रमाया, मिळणार नाही विकास पुरुषाची माया, मिळणार नाही आपल्या आप्पांची रमाया. आम्ही मुरबाड विधानसभेचे विकासाचे अधिकारी, आम्ही मुरबाड विधानसभेचे विकासाचे अधिकारी. समजून उमजून वेड्या तू होऊ नको विचारी, समजून उमजून वेड्या तू होऊ नको विचारी. शैलेशाचे बोल ध्यान घे, महाजनाचे बोल ध्यान घे, अज्ञान हे घालवाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा साहेबांची माया, मिळणार नाही किसन कथोरेंची रमाया, मिळणार नाही विकास पुरुषाची माया, मिळणार नाही आपल्या आप्पांची रमाया, मिळणार नाही आपल्या आप्पांची रमाया, मिळणार नाही आपल्या आप्पांची रमाया.